विभागीय आयुक्त तथा छत्रपती संभाजीनगर महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाचे महानगर आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी आज छत्रपती संभाजीनगर महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाच्या कामकाजाचा आढावा घेत महत्त्वाच्या सूचना दिल्या. प्राधिकरणाच्या विविध क्षेत्रामध्ये नियोजनाच्या दृष्टिकोनातून करावयाच्या उपाययोजनांबाबत चर्चा करून संबंधित यंत्रणेला याबाबतची कारवाई विहित कालमर्यादेत करण्याचे निर्देश यावेळी देण्यात आले. विभागीय आयुक्त कार्यालयात आढावा बैठकीवेळी महानगर नियोजनकार हर्षल बाविस्कर, नगर प्रशासन विभागाचे उपायुक्त देविदास टेकाळे सह महानियोजनकार रवींद्र जायभाय, तहसीलदार सुनंदा पारवे, उपमुख्य लेखाधिकारी आणि वित्त अधिकारी साधना बांगर, सहाय्यक संचालक सुमित मोरावकर यांच्यासह प्राधिकरणाचे अधिकारी कर्मचारी बैठकीत उपस्थित होते. औद्योगिक आणि वाणिज्य वापर सुरू असलेल्या प्रदेशात दिवसेंदिवस वाढणारे अतिक्रमण रोखण्यासाठी पथक स्थापन करावे. स्थापन केलेल्या पथकाने क्षेत्रीय दौरे करून अतिक्रमणधारकांना कायद्यातील तरतुदीनुसार नोटिसा बजावून केलेल्या कारवाईचा साप्ताहिक अहवाल सादर करावा. तसेच प्राधिकरण क्षेत्रातील शासकीय जमिनींची नियमितपणे स्थळ पाहणी करून या जमिनीवरील अतिक्रमण, अवैध उत्खनन, सांडपाणी, घनकचरा इत्यादींबाबत प्रतिबंधात्मक आणि दंडात्मक उपाययोजना करण्याचे निर्देश यावेळी देण्यात आले. प्राधिकरणाच्या विभागनिहाय विविध मुद्द्यांवर चर्चा करून विहित मुदतीत कारवाई करा अशा सूचना संबंधित विभाग प्रमुखांना दिल्या. नियोजन, अतिक्रमण, जमीन मालमत्ता तसेच आस्थापना विभागाचा आढावा यावेळी घेण्यात आला.